नमस्कार, D news channel Barshi. बार्शीतील सत्य परिस्थिती दाखवणारा एकमेव चॅनल. मिनी पार्क समजणाऱ्या बार्शीतील भगवंत मैदानाच्या पाठीमागे असलेले नगरपालिकेने गाळे उद्योगधंद्यासाठी काढून दिले, पण तिथे घाणीचे साम्राज्य आणि एक उघडलेली विहीर एका ठेकेदाराने काम घेऊन ती तशीच ठेवलेली आहे आणि दुनियाचे घाणीचे साम्राज्य तयार झालेले आहे आणि जीवित हानी होण्याची शक्यता आहे. माननीय CO साहेबांनी त्वरित लक्ष देऊन हे काम मार्गी लावावे.
साधारण 1.5 ते 2 महिने झाले विहीरचे काम चालू करण्यासाठी खांदलेली विहीर आहे. विहीर बुजवली ती परत विहीर बाजूला काढून अजून तरी काम करायला नगरपालिका लक्ष देई नाही. ठेकेदार म्हणतो म्हणजे पगार मिळत नाही, त्यामुळे मी पैसे मिळत नाही, काय नाही, मग ठेकेदार बी काम करायला येत नाही आहे. ठेकेदारला आम्ही फोन केले, नगरपालिकेत दोन ते दोन आम्ही जाऊन आलो, तरी नगरपालिका ते नुसतं बघू म्हणतात, सांगतो म्हणतात.
आणि जीविताला धोका निर्माण होऊ शकतो.
जीविताला धोका येऊ शकतो.
आणि ही जागा तीर्थ आपलं भगवान मैदानाच्या मागे आहे.
मागं.
तीर्थ.
तीर्थ.
लहान मुलं सुद्धा इथं येतात.
भगवान चौपाटी लहान मुलं शेजारी बाजारी येतात, गाड्या जाते शेजारी.
तरी माननीय CO साहेबांनी दखल घ्यावी, अन्यथा
घ्यावं, अन्यथा मला उपोषणचा काहीतरी पर्याय निवडा लागेल.
हां हां धन्यवाद. D news channel Barshi.